बुद्ध सर स्वीकारायला मग कलंक तर झालाय की कलंक.
आमच्या तर लावलाच ती लावलाच.
हम्म.
आपल्यात पैदा होऊन गेला ते लावला कलर.
बाप बदली संघटना कशाला गेलाच बाबा, बाप बदली संघटना.
लंडनला गेलाय म्हण.
हम्म.
आणि अजून विचारलं नाही आम्हाला लंडनला ये कशाला शर्ट उपडायला ये तिथं.
हम्म.
हा.
हम्म.
आईचं भोगड.
चांगलं, तुझी भाषा चांगली आहे पण हा.
समाजाविषयी जर बोललास तू बट्या, समाजाविषयी जर बोललास.
असे अशी अर्वाच्य भाषा, अशी वाईट भाषा वापरणाऱ्या तुला तर खरी पहिली बुद्धाची गरज आहे.
ऐ,
आहे.
अरे बुद्धाची नाही रे, तुला हाय बुद्धाची गरज.
असेल त्याला असेल, असेल त्याला असेल.
असा असा एवढा तापट आहेस तू, बुद्ध शांत राहायला सांगतो म्हणून तर बुद्ध गरजेचं आहे. एवढे शिवेगाळ वाईट वांगाळ बोलणं.
आम्हाला गरज नाही, आम्ही
गरज नाही रे बुद्धाची, आम्हाला फक्त मांगाची गरज आहे.
बैलाचं मटण खाता कशाला गरज राहते
हा,
हम्म.
आम्हाला? शांतता जमना आम्हाला.
बैलाचं मटण खातो, शिवेगाळ करतो, गुटखं माटकं खातो, पत्ते खेळतो.
शांत नुसतं.
काय गरज?
हा ती ती तर आहे. मग मांग मांग कशाला म्हणले, मांग मांग कशाला
तुला का भेटतंय तू त्याच्यावर शिवाय.
चांगलाय चांगलाय.
म्हणले?
तुझा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय तो आता थोडा टाकून देतो पब्लिकली.
तुझ्या मम्मीला तीच खाऊ घातल्या तू, लक्षात घे.
जय भीम. हा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच असेल. याच्यामध्ये मातंग समाजाची तरुण कुठल्या प्रकारे बुद्धांच्या बाबतीत आणि बाकीच्या बाबतीत काय उल्लेख करतात हे तर आपण सगळ्यांनीच पाहिलं. मी ते सांगू इच्छितो, ज्यावेळी माझ्या मातंग बांधवावरती मी काय उल्लेख करतोय, बांधव, कारण आम्ही मातंगांना आपलं मानतो. ज्यावेळी मातंग बांधवांवरती संकट येतो, अन्याय होतो, त्यावेळी सगळ्यात पहिले ललकारी देणारा, अन्यायाला प्रतिकार करणारा हा माझ्या बौद्ध समाजाचा आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता असतो. निदान याची तरी थोडीफार जाणीव ठेवल्या पाहिजे होती तुम्ही हे सगळे असे शब्द प्रयोग करताना आणि बोलताना. मातंग समाजातील तरुणांचं सुद्धा, पोचीराम कांबळेंचं सुद्धा, पोचीराम कांबळेंसारख्या तरुणांचं सुद्धा या चळवळीसाठी योगदान आहे. आम्ही आजही त्यांचा सन्मान करतो, आजही ते आमच्या हृदयामध्ये आहेत, आजही ते आमच्या विचारामध्ये आहेत. पण ज्या प्रकारची आता या मुलांनी वक्तव्य केले हे अतिशय चुकीचे आहेत, अतिशय निंदनीय वक्तव्य आहेत. तुम्हाला बौद्धांमध्ये आणि मातंगांमध्ये काय दंगली घडवायचे आहेत? अतिशय चुकीची गोष्ट आहे. मातंग समाजासाठी आजही बौद्ध समाजातील आंबेडकर चळवळीतील तरुण संघर्ष करतोय. अरे आम्ही स्वतः कधी आम्ही विचार नाही केला की एखाद्या I I P S अधिकाऱ्याशी बोलून, एखाद्या I S अधिकाऱ्याला विरोध करून आमच्यावरती काय होईल ते आम्ही कधीच नाही विचार केला. मातंग समाजातील तरुणावरती अन्याय झाला जरी सोशल मीडियाच्या माध्यमातून कळलं, मी बाकीच्यांचे उदाहरण देत नाही, मी स्वतः त्या जिल्ह्याचा एस पी असेल, कलेक्टर असेल, पहिले प्रशासन व्यवस्थेला आम्ही चळवळीतले बौद्ध समाजाची आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते घोडे लावतो. तुम्हाला जी बांधिलकी आपली वर्षानुवर्षाची आहे, जो आपला भाईचारा आहे, हा तुम्हाला नष्ट करायचा आहे काय? माझी विनंती आहे मातंग समाजातील तरुणांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचा, तुम्हाला समजेल.
तुम्हाला समजेल आपला उद्धार करता कोण आहे, आपल्या पिढ्यांचा उद्धार करता कोण आहे, त्यावेळी तुम्हाला समजेल. माझी विनंती आहे मातंग समाजातील तरुणांना, तुम्ही स्वतःच्या सत्सग विवेक बुद्धीनं विचार करा आणि त्यासाठी आधी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचणं गरजेचं आहे. पुन्हा असा प्रकार होणार नाही अशी अपेक्षा ठेवतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.